सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सावलीला असं वाटत असतं की सारंग सरांचा जीव धोक्यात आहे, म्हणून ती सारंगच्या रूमकडे धावत पळत जाते. पण तिथे तिलोत्तमा तिला गेल्यावर तिला हकलून देते. तिला म्हणते की काही खोटं नाही आहे बोलायचं आणि सारंगच्या रूमच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही आहे. हेच आहेत का तुझे संस्कार? तू एकदा सांगितलेलं अजिबात ऐकत नाहीस आणि तुला माझ्या सारंगच्या आयुष्यात शिरकाव करायचा आहे, तर मी ते अजिबात तसं होऊ देणार नाही आहे. तर तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेवढ्यात आतून आवाज येतोय आणि सारंग आई आई म्हणून ओरडत असतो, पण त्याला दरवाजा उघडण्याचं भानसुद्धा राहिलेलं नसतं. तो डोक्याला हात लावून नुसता आई आई ओरडत असतो. तो शुद्ध हरपलेला असतो. इकडे नील आणि चंद्रकांत मिळून त्याच्या रूमचा दरवाजा तोडतात आणि सारंग खिडकीतून खाली पडणारच असतो. तेवढ्यात त्याला दोघेजण सगळेजण मिळून त्याला वाचवतात. त्यावेळेस तिलोत्तमा सावलीकडे पाहते आणि सावली तिथून निघून जाते. सावली विठ्ठलाचे आभार मानते की त्यानेच मला ही बुद्धी दिली, आतून मला हे सूचित केलं की सारंग सरांचा जीव धोक्यात आहे. त्याबद्दल सावली विठ्ठलाचे आभार मानते. इकडे अमृता येऊन सावलीचे आभार मानते. ती म्हणते की आज तुझे संस्कार दिसलेस, तू तुझ्या पतीप्रती खूप प्रेमाने आणि आस्थेने काळजी घेतेस आणि आजपासून मी तुझा आदरपण करायला लागलेले आहे. तुला खूप चांगले संस्कार दिलेले आहेत, तू खूप गुणी मुलगी आहेस, असं अमृता सावलीचं कौतुक करते. इकडे सोहम सारंगला म्हणतो की वहिनीनेच तुझा जीव वाचवलेला आहे, वहिनी नसती तर आज खूप मोठं संकट तुझ्यावर ओढवलं असतं, तर वहिनीचं तुझ्यावर फार प्रेम आहे. हे ऐकून सारंगला राग येतो. तो रागारागाने सावलीकडे जातो. सावली तिच्या बॅगमध्ये काहीतरी शोधत असते. सारंग तिला विचारतो की तू माझा जीव वाचवलास का? त्यावेळेस सावली म्हणते मी नाही, विठ्ठलाने वाचवला. सारंग पुढे म्हणतो की तू माझ्यासाठी आजपासून काहीही करायचं नाही, तू माझ्या रूमच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही, मी जर संकटात असेल तर तू माझी मदत अजिबात करणार नाही आहेस, मी तुझा कुणीही लागत नाही आणि तू तर माझी अजिबातच कोण नाही आहे, त्यामुळे आजपासून तू माझ्यासाठी काहीच करायचं नाही, मला काय हवं नको ते सुद्धा अजिबात बघायचं नाही. हे सर्व ऐकून सोहमला खूप मोठा धक्का बसतो. त्याला वाटतं की दादा सावलीला thank you म्हणेल, पण झालं मात्र उलटच.